मे महिनो असा तोपर्यंत ताजे मासे मिळतले. पावस इलो की फ्रोझनचे मासे. आज मी आणले पेडवे, ताजे फडफडीत होते. नीट करून दिले आणि स्वच्छ धुतलंय. त्याका मीठ, आगळ, हळद, आला लसूण पेस्ट, लाल तिखट लावून ना पंधरा वीस मिनटं ठेवून दिले, म्हणजे मीठ लागता बरा. हे चुरचुरीत तळशात ना, एक नंबर जेवण. याच्याबरोबर केलंय पिठला. असे आणा पेडवे खावक एकदम भारी हो. काटेरो असलो ना तरी तळून खायचो. सार पण त्याचा म्हणजे आमटी पण मस्त होता, ती पण मी करतोय. पण आज केलंय पाऊस पडता म्हण पावसात ना पिठला जरा बरा लागता, त्यामुळे ता केलंय गरमागरम. म्हणजे सध्या मिरग असल्यासारखं वाटतं, म्हणजे कोंबो मारलो तरी चलान जायत इतको पाऊस कोसळटा, सगळीकडे लागता हो. लोकांची धाना दुसपट झाली असा. घरा पण लोकांनी ना उसकली, लग्ना पण ज्याच्या त्याच्याकडे असत, मांडव भिजलेत, त्यामुळे सगळी गडबड असा. त्यामुळे मार्केटात मासे कमी पावसामुळे. आणलंय पेडवे, ते असे तळलं, असे आणा, तळा, खावा, आवडतले आणि आवडल्यास पटकन चॅनल सबस्क्राईब.